तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाची जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि आपण सातत्यानं मागील काही भागात आपण पाहिलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी जाऊन तेथील सॅम्पल फ्लॅट, तेथील लोकॅलिटी, तेथील इतर माहिती, ही सगळी माहिती आम्ही सातत्यानं आपल्यापर्यंत पोहोचण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि इतक्यातच अनेक कमेंट्स आलेत मित्रांनो एका प्रकल्पाबद्दल आणि तो प्रकल्प म्हणजे मिठागर मुलुंड येथील स्वप्नपूर्ती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. सर, या ठिकाणी जाऊन व्हिजिट करा, आम्हाला तेथील लोकॅलिटी दाखवा, सॅम्पल फ्लॅट दाखवा किंवा इतर माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आलेल्या होत्या. आणि म्हणून आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक पाचशे आठ स्वप्नपूर्ती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, ज्याला गगनगिरी एलांजा असं म्हटलं जातं, मिठागर रोड मुलुंड ईस्ट या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत आणि याच प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे तोच मिठागरचा एरिया आहे आणि याच एरियाच्या बाजूला तुम्ही मागे पाहू शकता हीच इलांजा जी काही इमारत आहे, गगन गगनगिरी इलांजा ही इमारत या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे काही घरं आहेत मित्रांनो ती एकूण सात घरे उपलब्ध आहेत आणि त्या सात घरांचे जे काही आहे ती एम आय जी अर्थातच मिडल इन्कम ग्रुपसाठी उपलब्ध करून दिलेली आहेत, ज्यासाठी तुम्हाला एक लाख रुपये अनामत रक्कम भरावी लागणार आहे. वैशिष्ट्य आहे मित्रांनो की ही सगळी घरे टू बी एच के स्वरूपाची असल्यामुळं कुठेतरी खूप चांगली संधी तुम्हाला चांगल्या लोकेशनला घरी घेण्याची संधी मिळणार आहे. एकंदरीत लोकेशन मी तुम्हाला फिरून दाखवणारच आहे, लोकेशन कसं आहे, नेमकं कनेक्टिव्हिटी कशी आहे, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणं खरंच योग्य ठरणार आहे का, हे सगळं आज या भागात आपण सविस्तरित्या पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मध्ये आतमध्ये जाण्यापूर्वी आपण या प्रकल्पाचा थोडक्यात तपशील पाहूया.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक आहे पाचशे आठ, स्वप्नपूर्ती cooperative housing society, Gagangiri Elanza, Mithanagar road, Mulund या ठिकाणी घरे आहेत. कॅटेगरी आहे S C, S T, freedom fighter, state government आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया मित्रांनो सहासष्ट पूर्णांक एक्केचाळीस स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया आहे साठ पूर्णांक सात स्क्वेअर मीटर. याला जर तुम्ही स्क्वेअर फीट मध्ये केलं तर सहाशे त्रेपन्न अर्थातच साडेसहाशे स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. बरीच बऱ्यापैकी मोठी घरे आहेत. त्याची किंमत आहे मित्रांनो चौऱ्याऐंशी लाख सत्तावन्न हजार एकसष्ट रुपये.
आणि ईएमडी भरायचे आहे एक लाख रुपये, कारण ही सगळी घरे एम आय जी अर्थातच मिडल इन्कम ग्रुपसाठी उपलब्ध आहेत. एकूण उपलब्ध घरांची संख्या आहे मित्रांनो सात. आता तुम्ही याचं फ्लोर प्लॅन पाहू शकता, कशा प्रकारचा फ्लोर प्लॅन आहे. तुम्ही पहा या ठिकाणी जो फ्लॅट नंबर आहे तो फ्लॅट नंबर वन या साईडला दिलेला आहे. फ्लॅट नंबर वन, इकडे फ्लॅट नंबर टू आहे, इकडे फ्लॅट नंबर थ्री, इकडे फ्लॅट नंबर फोर आहे. ती सेम म्हाडाचीच घरे आहेत मित्रांनो. ह्याच्यामध्ये सुद्धा जसं मी सांगितलं की पहिल्या मजल्यावर आणि दुसऱ्या मजल्यावर, पहिल्या मजल्यावर चार आणि दुसऱ्या मजल्यावर तीन असे फ्लॅट आहेत. तर टू बीएचके जो साठ स्क्वेअर मीटरचा एरिया आहे तो इथे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा एरिया दिलेला आहे. इथे तुम्हाला दोन लिफ्ट देण्यात आलेले आहेत, इथे पॅसेज दिलेला आहे, इकडे दोन स्टेअरकेस आहेत, इकडे सुद्धा एक पॅसेज लिफ्ट पॅसेज ठेवण्यात आलेला आहे. तर दोन लिफ्ट तुम्हाला मिळत आहेत या ठिकाणी. आणि जे काही कार्पेट एरिया सात पूर्णांक म्हणजे सहाशे त्रेपन्न स्क्वेअर मीटर एवढा त्याचा कार्पेट एरिया सांगितलेला आहे. टिपिकल फ्लोअर प्लॅन आहे मित्रांनो, हे फर्स्ट टू सेव्हन नाईन आणि चौदा सोळा एकोणीस मजल्यापर्यंत हे सगळं दिलेलं आहे. म्हणून एकंदरीत तुम्हाला आता इथे तुम्हाला एक अंदाज येईल की कशा प्रकारचा फ्लॅट असणार आहे. तर मी झूम झूम आउट करतो, झूम इन करतो मी त्याला. बघा इथे पहा मित्रांनो, या ठिकाणी इथून एंट्री आहे. एंट्री केल्याच्या नंतर एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला प्रशस्त असा हॉल आहे, लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमच्या नंतर इथे किचन दिलेलं आहे. किचनचं तुम्ही इथे पॅसेज आहे, पॅसेज नंतर इथे नॉर्मल बेडरूम आहे आणि नंतर तुम्हाला सेकंड बेडरूम जो या ठिकाणी देण्यात आलेला आहे, म्हणजे मास्टर बेडरूम आहे या ठिकाणी. तर अशा प्रकारचे हा संपूर्ण फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. आणि म्हणून नक्कीच तुम्ही या ठिकाणी इथे सुद्धा कॉमन टॉयलेट बाथरूम इथे दिलेला आहे, म्हणजे किचनच्या समोर कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. आणि इथं मला फक्त बाल्कनीचा थोडा इश्यू आहे, बाल्कनी आहे का नाही सांगू शकत नाही कन्फर्म, कारण त्याच्यावरून कळत नाहीये. पण बाल्कनीचा एवढं मला वाटत नाही की असेलच म्हणून, पण ते आता नंतर कळेल आपल्याला. एकंदरीत अशा प्रकारचे चार फ्लॅट एका फ्लोअरवरती उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ह्याच्यात तुम्हाला प्रॉपर कळेल मित्रांनो कशा प्रकारचा सॅम्पल फ्लॅट आहे. इथे बघा लिव्हिंग रूम इकडे दिलेली आहे. लिव्हिंग रूमच्या नंतर म्हणजे सॉरी इकडून तुम्हाला बघा या साईडला लिव्हिंग रूम, इथून एंट्री आहे, इथून एंट्री झाल्यानंतर लिव्हिंग रूम आहे. इथे तुम्हाला डायनिंग एरिया दिलेला आहे, लक्षात घ्या डायनिंग एरिया आहे. इथे किचन आहे, इथे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. पुढे गेल्यानंतर फर्स्ट बेडरूम आहे, नंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला सेकंड बेडरूम आहे जो मास्टर बेडरूम आहे. अशा प्रकारचा हा फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, जो अतिशय चांगला आहे मित्रांनो. जर तुमचं बजेट चौऱ्याऐंशी लाख असेल आणि तुम्ही एम I जी मध्ये असाल तर एम I जी मधील अर्जदारांना खूप चांगली सुवर्ण संधी या ठिकाणी मिळालेली आहे. आता इथे काही इमेजेस म्हाडाने अपलोड केलेले आहेत मित्रांनो, त्या इमेजेस मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की कशा प्रकारचे घरे असणार आहेत. तर किचन पहा, अशा प्रकारचे किचन आहे, म्हणजे दोन्ही पॅरलल प्लॅटफॉर्म तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. तुम्हाला बाकीचं तुम्हाला काही मशीन लावायची असेल, पाण्याची मशीन लावायची असेल, वॉटर फिल्टर लावायचे असेल, तुम्हाला तिथे जागा आहे. आणि खूप मोठी खिडकी या किचनला देण्यात आलेली आहे. पॅरलल जे आहे ते प्लॅटफॉर्म दिलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता हॉल सुद्धा अतिशय प्रशस्त आहे. नंतर तुम्हाला दोन बेडरूम तिकडे समोर दिसतात, हे एंट्रीचा हॉल आहे. तर प्रशस्त अशी घरे आहेत मित्रांनो एम I जीच्या मानाने. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बेडरूम कसं देण्यात आलेला आहे. त्याच्याशिवाय हा एक दुसरा बेडरूम तुम्ही पाहू शकता. खिडक्या भरपूर प्रशस्त अशा मोठ्या ठेवण्यात आल्याचं नक्कीच दिसून येते. टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता, वॉश एरिया कसा आहे, वॉश बेसिन किंवा हे बाकीच्या तुम्हाला एक अंदाज येईल की कशा प्रकारे बनवलेले आहेत. वेस्टर्न टॉयलेट बनवलेले आहेत.
इथे बघू शकता तुम्ही पॅसेज कसा असणार आहे, हा बे-, दोन हॉल आणि किचनच्या मध्ये. त्याच्याशिवाय हा एक बेडरूम आहे जो तुम्हाला इथे बाहेरचा जो काही लुक आहे मित्रांनो, अतिशय महत्वाचा की बाहेरचा लुक बघा किती मस्त निसर्ग रम्य असं तुम्हाला बाहेरचं वातावरण दिसत आहे. म्हणून एकंदरीत, अ, चारही बाजूनी मोकळी इमारत आहे, कुठेही ब्लॉक झालेले नाही, एखादा फ्लॅट ब्लॉक आहे असं अजिबात नाहीये. मोस्टली फक्त जे, अं, मुलुंड साईडला जे काही फ्लॅट आहेत ते थोडेफार तेवढे हे नाहीत, पण निसर्गरम्य अशा ठिकाणी घरे आहेत मित्रांनो. अगदी प्रशस्त आणि मोकळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत.
तर एकंदरीत तुम्हाला तपशील समजला असेल मित्रांनो. आणि आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो सॅम्पल फ्लॅट कसा आहे तो. मित्रांनो, आम्ही त्या आतमध्ये चौकशी केली असता समजलं की या ठिकाणी सॅम्पल फ्लॅटची चाबी उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे आपण सॅम्पल फ्लॅट पाहू शकत नाही आहे. पण एकंदरीत आम्ही लोकॅलिटी आणि इतर काय जे काही माहिती आहे ती आम्ही दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत लोकॅलिटीचा विचार केला तर आता आपण आतमध्ये आलोय. इथून तुम्हाला माहित आहे इथे, अ, बाजूला माझ्या राईट साईडला जे लेफ्ट साईडला जे आहे ते व्ही पी एन शाळा आहे, व्ही पी एन स्कूल आहे, जी सी बी एस ईची खूप चांगली शाळा आहे. माझ्या राईट साईडला आहे मित्रांनो Mithagar Mumbai public school Mithagar C B S E शाळा आहे आणि ती शाळा सुद्धा अतिशय चांगली शाळा आहे. इथे महा महापालिकेची शाळा आहे. मागे गेला तुम्ही ते वझे केळकर कॉलेज आहे, तिथे सुद्धा तुमच्या मुलाच्या शिक्षणाची सोय होईल. या साईडला गेला तुम्हाला रेल्वे स्टेशन सुद्धा अगदी जवळ आहे, जास्त लांब नाही आहे. अ, सरळ तुम्ही या रोडने गेला तर तुम्हाला जो नाशिक मुंबई नाशिक हायवे आहे तो सुद्धा या ठिकाणी कनेक्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत खूप चांगल्या लोकेशनला ही सगळी घरे किंवा हा प्रकल्प उपलब्ध झालेला आहे. आता आपण पाहूया नेमका मार्केट व्हॅल्यू आणि भाडं कसं आहे ते. चला तर तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे, त्या प्रकल्पाच्या समोर आलेलो आहोत. मागे पाहू शकता हीच इमारत आहे ज्या ठिकाणी म्हाडाची सात घरे उपलब्ध करण्यात आलेली आहेत. या ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता इथे एंट्रन्स आहे, एंट्रन्स आणि वरती तुम्हाला ही संपूर्ण इमारत दिसत असेल. या ठिकाणी मित्रांनो पहिले की सात मजले जे आहेत ते पार्किंगसाठी आहेत. वरती पहिला मजला सुरुवात होतो, म्हणजे पार्किंगसाठी सात मजले आणि त्याच्यानंतर फर्स्ट फ्लोअर सुरू होतो. आणि म्हाडाची जी काही घरे आहेत ती फर्स्ट फ्लोअर चार घरे आणि सेकंड फ्लोअरवरती तीन घरे उपलब्ध केलेली आहेत. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सफिशियंट पार्किंगसुद्धा मिळणार आहे. अनेक जण कमेंट्स करतात सर पार्किंगची व्यवस्था आहे का, तर इथे तुम्हाला मात्र नक्कीच पार्किंग खूप मोठ्या प्रमाणात मिळणार आहे, यात मात्र शंकाच नाही. म्हणून तुम्हाला जे काही प्रकल्प आहे, जे काही एंट्रन्स आहे तुम्ही व्यवस्थित बघू शकता. कारण मित्रांनो अजूनही या ठिकाणच्या सॅम्पल फ्लॅटची सोय उपलब्ध नसल्याने आम्ही तुम्हाला तो दाखवू शकत नाही, पण नक्कीच आम्ही म्हाडातून त्या संदर्भात काही अपडेट मिळतात का तेही घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
आता मित्रांनो मी तुम्हाला मॅपच्या साहाय्याने दाखवण्याचा प्रयत्न करतो नेमका तो प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता हा आहे मित्रांनो संपूर्ण मुंबईचा मॅप, तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित समजून घ्या. हे मुंबई आहे, इकडे बदलापूर, कल्याण, पडघा, वसई. आता मुंबईमध्ये जे काही लोकेशन आपण पाहताय ते लोकेशन एक्झॅक्ट आहे तुम्हाला मी दाखवतो, कारण गगनगिरी एलांजा हा त्याचं नाव आहे प्रकल्पाचं आणि आपल्या म्हाडाच्या याच्यामध्ये त्याला स्वप्नपूर्ती असं बोललं जात आहे, म्हणून ते अनेकदा मिळत नाही अनेकांना गुगल मॅपवरती. त्याच्यामुळे अनेक जण परेशान होते की सर आम्हाला लवकरात लवकर स्वप्नपूर्तीचा आम्हाला प्रोजेक्टची माहिती द्या. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला लोकेशन पहिले मी दाखवतो. इथे जे आहे इथे आजूबाजूला तुम्ही पाहू शकता इथे मुलुंड डेपो आहे, जो मेन याचा डेपो आहे, बेस्टचा डेपो आहे. त्याच्यानंतर थोडं तुम्ही इकडे आलात तर इकडे तुम्हाला ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, जो काही नाशिक मुंबई हायवे आहे महामार्ग, तो आहे. इथे मध्ये तुम्हाला इथे टोल नाका आहे मुलुंडचा. त्याच्यानंतर इथे एरोली जो काही रोड आहे, एरोली एरोली रोड आहे, एरोली आणि मुलुंड किंवा नाहूर, तो रस्ता इथे इथे आहे. आणि इथे ह्याच ठिकाणी हा प्रकल्प आहे. तुम्हाला आता मी इकडे तुम्हाला पहिलं मी मुलुंड स्टेशन सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडे मुलुंड स्टेशन आहे जे ट्रेनचं स्टेशन आहे आणि याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता हा जो पॅसेज आहे मित्रांनो, हा पॅच पूर्ण ओपन आहे, इकडे संपूर्ण खुला पॅसेज आहे. त्याच्यामुळे इकडेच फक्त इथे जे वझे केळकर कॉलेज आहे ते इथे जवळच आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. पहा, हे वझे केळकर कॉलेज आहे, इथे ते गगनगिरी एलांजा नावाची इमारत आहे. इकडे तुम्हाला जसं मी व्हीपीएन स्कूल दाखवलं, व्हीपीएन स्कूल इकडे आहे, जे मुंबई पब्लिक स्कूल मी तुम्हाला बोललो होतो सीबीएसई शाळा, इथे सुद्धा ती मुंबई पब्लिक स्कूल आहे. अशा व्यवस्थित ठिकाणी, चांगल्या ठिकाणी आणि इकडे अपकमिंग बरेच मोठे प्रकल्प आहेत मित्रांनो, जे सध्या प्रकल्पाचं काम सुरू आहे. कालांतराने याही ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरांचं काम केलं जाणार आहे, म्हणून अशा ठिकाणी ही घरे उपलब्ध केलेली आपल्याला दिसून येत आहेत. हाच आहे गगनगिरी एलांजा. आणि म्हणून इकडे मिठागर रोड आहे, इकडे तुम्ही गेलात तर हे बघा व्हीपीएम स्कूल आहे या ठिकाणचं, हे V P M Shri English medium school आहे. तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी घ्यायचं असेल किंवा स्वतः राहण्यासाठी घ्यायचं असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. कारण अनेकदा अनेकदा विचारलं जातं की सर डम्पिंग ग्राउंड आहे किंवा नाला आहे किंवा एरिया बरोबर नाही, तर हा एरिया एकदम प्रॉम्प्ट आहे मित्रांनो, व्यवस्थित एरिया आहे, तुम्हाला काहीही टेन्शन नाहीये. आणि म्हणजे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने म्हणा किंवा राहण्याच्या दृष्टीने अतिशय चांगलं ठिकाण या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटासाठी जरी असलं तरी एल I जीचे अर्जदार सुद्धा अर्ज करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, नेमकं या ठिकाणी बाजार भाव काय आहे, मार्केट व्हॅल्यू काय आहे, आपण प्रत्यक्ष गगनगिरी एलांजा इथेच तेथील टू बी एच के फ्लॅटचे रेट काय ते आपण पाहूया. बाकीचे एरियाची आपण माहिती घेऊची. आपण इथे गगनगिरी एलांजा तुम्ही पाहिलं मॅजिक ब्रिक्स डॉट कॉम वरती तर टू बी एच केचा फ्लॅट आहे तुम्हाला दोन पूर्णांक पंचवीस करोड. अर्थात त्याचा कार्पेट एरिया थोडा जास्त आहे, म्हणजे म्हाडाचा मित्रांनो सहाशे त्रेपन्न आणि बिल्डरांचा जो काही कार्पेट एरिया आहे तो आहे सातशे सत्तावीस, फक्त चौऱ्याहत्तर स्क्वेअर फीटचाच फरक या ठिकाणी पडतोय. आणि म्हणून जवळजवळ अडीच कोटी सव्वा दोन कोटीला या ठिकाणी घरे विकली जात आहे जी प्रायव्हेट बिल्डरांची आहेत.
आणि कार्पेट एरिया हा जवळजवळ म्हाडाच्याच जवळपास आहे. चौतीस मजल्याची इमारत आहे मित्रांनो ही. आणि ते कार्पेट एरिया तुम्हाला सहाशे त्रेपन्न म्हाडा देते आणि सातशे सत्तावीस प्रायव्हेट बिल्डर देते, म्हणून चौऱ्याहत्तर स्क्वेअर मीटरचा फरक आहे, स्क्वेअर फीटचा फरक आहे. पण नक्की ज्या ठिकाणी तुम्ही गगनगिरी एलांजामध्ये बघा दोन पूर्णांक दहा जे सातशे सत्तावीस त्या एरिया वाईज अलग अलग फ्लॅट्स या ठिकाणी उपलब्ध असले दिसते. इथे बघा गगनगिरी एलांजा इथे सुपर एरिया जो आहे तो एक हजार वीस आणि कॉस्टिंग त्याची एक कोटी पंच्याऐंशी लाख अशी दिलेली आहे. म्हणजे मिनिमम जे काही एरिया आहे तो आहे एक कोटी पंच्याऐंशी लाख. हे कमीत कमी किमतीचं घर या प्रकल्पामध्ये दिसून येत आहे जे गगनगिरी एलांजामध्ये आहे. आणि आपल्याला इथे मित्रांनो जे काही म्हाडाकडून जे घर मिळते साधारणतः चौऱ्याऐंशी लाखापर्यंत आपल्याला घर उपलब्ध आहे. आता आपण नाईन्टी नाईन एकर्स वरती पाहूया काय दिलेली किंमत, त्याच्यामध्ये काय फरक आहे का. इथे पण तीच काय व्हॅल्यू मित्रांनो, आठशे वीस जे काही स्क्वेअर फीट एरिया आहे त्याची किंमत इथे गगनगिरी एलांजामध्ये दोन कोटी पासष्ट लाख अशी दिलेली आहे. टू बी एच केचा फ्लॅट आहे हा सुद्धा आणि आठशे चोवीस एरिया आहे म्हाडाचा सहाशे त्रेपन्न जे काही आहे तो कार्पेट एरिया आहे दोन पॉईंट पाच करोड, ज्याची सुपर बिल्डअप एरिया बाराशे पन्नास आहे. म्हणजे अशा आणि इतर तुम्ही प्रकल्प पाहिले अक्षय अवनीश मुलुंड ईस्ट एक कोटी अठ्ठावन्न लाखापासून सुरुवात होते, ज्याचा कार्पेट एरिया सहाशे तीस पासून सुरुवात झालेला आहे. म्हणजे साधारणतः दीड कोटीच्या पुढे तुम्हाला ही सगळी घरे प्रायव्हेट बिल्डरांची उपलब्ध आहेत आणि म्हाडाकडून तुम्हाला चौऱ्याऐंशी लाखालाच हे घर मिळत आहे. अतिशय महत्वाचे मित्रांनो, याच ही घराची फक्त सेल प्राइस आहे, याच्यामध्ये इतर चार्जेस वेगळे असणार आहेत. बिल्डरांचे इतर चार्जेस वेगळे असतील, ते माझ्या मते साधारणतः बारा लाखाच्या आसपास असू शकतात किंवा जास्त सुद्धा जाऊ शकतात. जे parking charges, development charges, G S T वगैरे जे काय असेल त्यांचे चार्जेस ते मात्र तुम्हाला वेगळे भरायचे आहेत. ही एक कॅल्क्युलेशन घेऊनच तुम्ही या ठिकाणी अर्ज करा. चौऱ्याऐंशी लाखाचं घर तुम्हाला साधारणतः नव्वद पंच्याण्णव पर्यंत जाऊ शकते असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. पण मध्यम उत्पन्न गटासाठी नक्कीच तुम्हाला चांगला ऑप्शन या ठिकाणी या ठिकाणी मिळणार आहे. चांगल्या लोकॅलिटीमध्ये, उत्तम कनेक्टिव्हिटीमध्ये, प्राईम लोकेशनमध्ये किंवा व्यवस्थित तुम्हाला जर चांगल्या ठिकाणी राहायची राहायचं असेल तर नक्कीच हा प्रकल्प तुम्हाला मी नक्कीच रिकमेंड करेल.
पुढील भागात आपण नवीन ठिकाणी जाणार आहोत आणि तेथील संपूर्ण माहिती घेऊन लवकरच येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत स्कीम कोड क्रमांक चारशे नव्याण्णव आणि स्कीम कोड क्रमांक पाचशे दहा क-, स्टार हाईट्स कलिना या ठिकाणी आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. विसरू नका. खरं तर मित्रांनो, ॲरिसो जो काही प्रकल्प आहे, जो पर्णकुटी प्रकल्प आहे, त्या ठिकाणी एल I G आणि एम I G दोनही उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी साईट व्हिजिटला आलेलो आहोत. आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो येथील सॅम्पल फ्लॅट आणि सोसायटी नेमका कशी आहे ती. चला तर.